सुंदर ते ध्यान उभे विटेवर.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्तानं कल्याण शहर वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या सौजन्यानं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार येत असून सप्ताहाच्या पाचव्या दिवशी देहू येथील सुप्रसिद्ध गाथा मंदिराचे अध्यक्ष हरिभक्त परायण श्री पांडुरंग महाराज घुले यांचे अत्यंत रसाळ असे कीर्तन झालं, ज्याद्वारे पांडुरंग महाराज यांनी समाजातील अनिष्ट गोष्टी आणि प्रवृत्तींवर आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून आसूड ओढलं. हरिभक्त परायण श्री पांडुरंग महाराज घुले यांच्या कीर्तनाला वारकरी संप्रदायातील बांधव आणि अध्यात्मप्रेमींनी मोठी गर्दी केली होती.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरे हा ठेवनिया करकटावरे ठेवनिया तुळशी हार गळा कास पितांबर तुळशी हार.